मंडळी, आपण सध्या माधुरीसाठी एवढं झगडतोय, माधुरीसाठी एवढं आपण सगळीकडे ट्राय करतोय, पण तुम्हाला माहिती आहे का, माधुरी आधी एक हत्ती होता सुंदर नावाचा, jotibacha hatti, तो अक्षरशः मेलाय. हे PETA, हे कोर्ट कचेरी, हे सगळं करून शेवटी जो हत्ती होता सुंदर नावाचा jotibacha hatti, तो अक्षरशः या जगात नाही आहे. काय स्टोरी आहे तीच कंप्लीट या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. नमस्कार, मी सर्वेश कोल्हे आणि तुम्ही बघताय shabdvede. मंडळी, सध्या जे माधुरीसाठी सर्वत्र महाराष्ट्रामध्ये असेल किंवा नांदणी परिसरातील सगळ्या गावात असेल, जे जिओचं पोर्टिंग चालू आहे वेगवेगळ्या कंपनींमध्ये किंवा अंबानींना एवढं हेट केलं चाललंय, हे सगळं तर सुरूच आहे. पण या सगळ्यांमध्ये एक नाव पुढे येते, ते म्हणजे ज्योतिबाचा डोंगर जो आहे, त्या ज्योतिबाच्या डोंगरातला एक हत्ती होता, त्याचं नाव होतं सुंदर. आता तो कशा प्रकारे होता, काय होता हे सांगण्याआधी हत्ती हा देवस्थानामध्ये असणं किंवा हत्ती हा देवस्थानांना मिळणं हे भरपूर आधीपासून प्रथा ही चालत आलेली आहे. त्याचप्रमाणे वारणा समूहाकडून ज्योतिबा डोंगराला हा सुंदर नावाचा हत्ती हा भेट दिला होता. आता भेट दिल्यानंतर सुरुवातीच्या टाइमला ज्योतिबाची जी पालखी असायची त्या पालखीचा मानकरी तो sundar hatti होता. सुरुवातीला म्हणण्यापेक्षा जेवढा टाइम तो होता त्या ज्योतिबाच्या डोंगरामध्ये, त्या ज्योतिबाच्या डोंगरामध्ये जेवढा वेळ होता तेवढा वेळ त्या पालखीचा, देवाच्या पालखीचा मानकरी तो हत्ती असायचा. खूप छान सुरू होतं, खूप शांत स्वभावाचा होता. थोड्या दिवसानंतर प्रत्येक भाविक जे ज्योतिबाच्या डोंगरात ज्योतिबाचं दर्शन करायला यायचे ते हळूहळू त्या सुंदर नावाच्या हत्तीपासून एवढं प्रभावित व्हायला लागले की लोक जसं देवाला भेटायला येतात त्याप्रमाणे न चुकता हत्तीला भेटायला लागले. काही दिवसानंतर त्या हत्तीचं म्हणजे ते काइंड ऑफ नवस बोलतात किंवा काइंड ऑफ बाबा देवच मानतात, म्हणजे ज्योतिबाला दर्शन घेतले तर हत्तीचं पण दर्शन घ्यायलाच लागतंय, याप्रमाणे त्याची खूप मोठी म्हणजे एक म्हणतात की कल्पना किंवा एक गोष्ट खूप पसरली होती. त्यानंतर सगळे लोक दर्शन करायचे, ज्योतिबाचं दर्शन करून झाल्यानंतर न चुकता सगळे भाविक सुंदर नावाच्या हत्तीचं दर्शन करायचे. लोक स्वतःचं भाग्य समजायचे की त्यांना त्या ज्योतिबा डोंगरातल्या सुंदर नावाच्या हत्तीच्या पाया पडायला मिळतं किंवा त्याचा आशीर्वाद घ्यायला मिळतो, कारण ते एक खूप चांगली वागणूक असेल किंवा खूप चांगली एक प्रथा असेल ही सुरू होती. खानापिना किंवा सगळ्या बाबतीत सगळं व्यवस्थितरित्या सुरू होतं. अनेक वर्ष त्या ज्योतिबाच्या डोंगरामध्ये तो सुंदर नावाचा हत्ती हा तिथे राहत होता, भाविकांना दर्शन देत होता, आशीर्वाद देत होता. त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये जसं माधुरी फिरत होती आता सध्या नांदणीच्या परिसरात, त्याचप्रमाणे ज्योतिबाचा डोंगरच नाही तर त्याच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील तो सुंदर नावाचा हत्ती अगदी निवांत, अगदी छानरित्या फिरत होता. त्यानंतर एंट्री झाली सध्या सगळ्यात जास्त नाव फेमस असलेल्या पेटाची. तिथं देखील पेटानेच या ज्योतिबाच्या डोंगरातील जो सुंदर नावाचा हत्ती आहे तो खूप त्रासात आहे, त्याच्यावरती खूप छळ होतो, अक्षरशः त्याच्यावरती मारहाण होते आणि त्याचं खानपीन वगैरे व्यवस्थित नाही आहे, त्याला अजिबातच चांगली ट्रीटमेंट मिळत नाही आहे. सेम त्याची देखील तब्येत खूप खराब आहे, त्याला देखील खूप त्रास देतात, छळ करतात, अशी उच्च न्यायालयाकडे मागणी केली.
आता मागणी केली, जसं आता कोर्ट कचेरीच्या सगळ्या गोष्टी झाल्या त्याचप्रमाणे त्यावेळी देखील सगळ्या कोर्ट कचेऱ्या आल्या, सगळ्या वादविवाद आले, आरोप प्रत्यारोप आले, सुनावण्या देखील व्हायला सुरुवात झाली. सुनावणी होता होता जसं आता माधुरीचा जो जन आक्रोश आहे माधुरीसाठी की बाबा अंबानींच्या विरोधात आपण जिओचं पोर्टिंग दुसऱ्या कंपनीमध्ये करतोय, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जिओच्या ब्रँड्सवरती किंवा रिलायन्सच्या वेगवेगळ्या प्रोडक्ट्सवरती आपण बॅन घालतोय किंवा आपण त्यांच्या कुठल्या वस्तू वापरत नाहीये किंवा आपण हॅशटॅग ट्रेंड करायला लागलोय, एवढं नाही पण याच्यापेक्षा थोड्या प्रमाणात का होईना जन आक्रोश त्यावेळी उद्भवला होता. भरपूर लोक विरोध करत होते की तुम्ही चुकीचं करताय, तुम्ही हे घेऊन जाऊ शकत नाही वगैरे वगैरे. त्यानंतर राज्य सरकारचा नियम म्हणजे निर्णय झाला की 2012ला जो sundar hatti आहे तो अभयारण्यामध्ये सोडा. पण या नियमाला थोडंसं इग्नोर केलं गेलं आणि त्यानंतरही काही काळ sundar hatti हा आपल्या ज्योतिबाच्या डोंगरामध्ये वास्तव्यास होता. पण पेटानं हे असं का केलं म्हणून परत त्यांनी उच्च न्यायालयामध्ये म्हणजे सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली पेटावाल्यांनी. आणि पेटावाल्यांनी तिथं असं म्हटलं की राज्य सरकारने निर्णय दिला आहे की सुंदर नावाच्या हत्तीला परत म्हणजे अभयारण्यामध्ये न्यायचं आहे, पण हे जे ज्योतिबा डोंगरवाले आहेत किंवा हे जे बाकीचे सगळे लोक आहेत यांनी हा निर्णय इग्नोर करून हत्तीला तिथंच वास्तव्यास ठेवले. मग त्याप्रमाणे सर्वोच्च न्यायालयाने शेवटी अखेर निर्णय दिला की कर्नाटकमधल्या बनेरगट्टा या अभयारण्यामध्ये त्या सुंदर हत्तीला रवाना करण्याचा निर्णय झाला. आता निर्णय झाल्या झाल्या जसं आता माधुरीचं झाले तसंच त्यावेळी संपूर्ण गाव एकत्र आलं होतं, संपूर्ण गाव विरोध करत होतं की सुंदर हत्तीला तुम्ही न्यायचं नाही, न्यायचं नाही. इथं एक गोष्ट नमूद करण्यासारखी आहे की जसं आपली माधुरी एक काइंड ऑफ खूप नाराज होती, ती मान जी खाली घातली ती मान वर काढली नाही किंवा डोळ्यातून अश्रू तिच्या गळत होते, त्याच्या बरोबर विरुद्ध सुंदर नावाचा जो हत्ती होता तो sundar hatti 4 दिवस तब्बल त्या सगळ्यांना झटायला लागलं, पण सुंदर नावाचा हत्ती गाडीतच चढत नव्हता. म्हणजे त्या सुंदर हत्तीचं त्या गाववाल्यांच्या बरोबर एवढं लळा होता किंवा एवढं तो त्या गाववाल्यांच्यावरती देखील प्रेम करत होता, तो तिकडे जायला तयारच नव्हता. अक्षरशः 4 दिवस ती सगळी पेटावाले असतील किंवा ते बाकीचे जे अभयारण्यवाले असतील, ती 4 दिवस ती लोक साखळदंडानं प्रयोग करत होते, साखळीनं ओढून आणत होते, भरपूर प्रयत्न करत होते त्या सुंदर हत्तीच्या चांगल्या चांगल्या गोष्टी ज्या आवडतात त्याला त्याचा आमिष दाखवत होते, पण तरी देखील sundar hatti काय कोणाला ऐकत नव्हता. आता जे फोटोज किंवा जे व्हिडिओज यूज केले होते पेटावाल्यांनी त्याच्यावरती एक गोष्ट म्हणजे निर्माण झाली की ती लोक देखील त्यावेळी जसं आता माधुरीचा व्हिडिओ किंवा माधुरीचा फोटो ते साखळीनं बांधताना वगैरे व्हिडिओ करून त्यांनी कोर्टात हाजीर केलं, त्याचप्रमाणे सुंदर हत्तीबरोबर देखील मारहाण होते म्हणे, त्याचा छळ होतो असे देखील फोटोज व्हिडिओज काढून त्यांनी कोर्टामध्ये हाजीर केले होते. पण त्यावेळी गावकऱ्यांनी असा एक प्रश्न निर्माण केला होता की 100 दिवसातला एक दिवस, एक दिवसातला एक तास तुम्ही त्या एक तासातले 5 मिनिटांमध्ये फोटोज काढून ते तुम्ही संपूर्ण म्हणजे कायमचंच आम्ही हत्तीबरोबर असं वागणूक करतो हे तुम्ही जे दाखवता हे भरपूर चुकीचं आहे आणि ते मलाही कुठंतरी योग्य वाटतं, कारण 100 एकावरनं 100ची कधी तुलना करता येत नाही. पण अखेर निर्णय तो निर्णय होता. तर त्याप्रमाणे 4 दिवस हत्ती सुंदर जो गाडीत चढायला तयार नव्हता, शेवटी त्या अभयारण्यवाल्यांनी अक्षरशः त्या सुंदर हत्तीला भुलीचं इंजेक्शन दिलं आणि भुलीचं इंजेक्शन देऊन मग त्या हत्तीला पहाटे म्हणजे गाव जागा व्हायच्या आधी, म्हणजे 4 दिवस त्यांचं चालू होतं कसं न्यायचं कसं न्यायचं, त्यामुळे सगळ्या गाव बघत होतं की हत्ती यायला तयारच नव्हतं. त्यामुळे त्यांना असं वाटायला की हत्ती जाणारच नाही आणि जर चुकून जायला तयार झाला किंवा हत्ती जर चुकून गाडीमध्ये जात असेल तर ते सगळे ज्योतिबाचे तुम्हाला लोक सगळे माहीत असेल, ते सगळे उभे होते समोर. पण त्या दिवशी पहाटे पहाटे सुंदरला भुलीचं इंजेक्शन देण्यात आलं आणि भुलीचं इंजेक्शन देऊन सुंदरला ट्रकमध्ये किंवा त्या मोठ्या गाडीमध्ये भरण्यात आलं आणि त्याला कर्नाटकच्या अभयारण्यामध्ये नेण्यात आलं. नेल्यानंतर भरपूर गावकरी सुंदरच्या आवडीच्या गोष्टी किंवा आवडीच्या खायच्या गोष्टी घेऊन जायचे, सुंदरला बघायचे. पण अचानक काही दिवस सुंदरला भेटायला गेलेल्या लोकांना सुंदर दिसायचा बंद झाला त्या अभयारण्यामध्ये. आता का दिसायचा बंद झाला तर वेगवेगळी कारणं त्यांना देण्यात आली की सुंदर नाही आहे किंवा इकडे आहे तिकडे आहे. अचानक त्यांना कळालं की 27 ऑगस्टला सुंदरचं निधन झालंय. आता ते कसं झालं, कशामुळे झालं, का झालं? कारण sundar hatti तो होता, तो अक्षरशः गावातनं निघायला अजिबात तयार नव्हता. एवढी मोठी टीम, एवढी मोठी फोर्स लावली तरी तो हत्ती जागेचा तसका मस होत नव्हता. एवढा स्ट्रॉंग हत्ती, एवढा बलाढ्य हत्ती, तो अचानक त्याचं निधन झालं तरी कसं? आणि त्यातल्या त्यात तो अभयारण्यामध्ये होता. आता तुम्ही ऐकलं असाल की वनतारावाले ते व्हिडिओ वगैरे करून टाकलेत की बाबा आम्ही माधुरीचं किती छान, किती चांगल्या प्रकारे आम्ही त्याचं संगोपन करतोय माधुरीचं. अक्षरशः इंस्टाग्रामवरती वनताराच्या भल्या आयुष्यामध्ये कधी मराठी बोलले नव्हते, पहिल्यांदा माधुरीच्या व्हिडिओमुळे ते मराठीत व्हिडिओ करून टाकलेत. ही एक मोठी गोष्ट आहे. पण त्या व्हिडिओमध्ये त्यांनी बोलले की कसं छान ट्रीटमेंट चालू आहे वगैरे वगैरे. मग अशा अभयारण्यामध्ये चांगली ट्रीटमेंट असताना देखील त्यावेळच्या त्या कर्नाटकमधल्या त्या अभयारण्यामध्ये त्या सुंदरचं निधन नेमकं कसं झालं हे म्हणजे आजपर्यंत ते म्हणजे कळालंच नाही कुणाला, ते सिक्रेटच बनून राहिलं. त्यानंतर बातमी जेव्हा गावामध्ये पसरली तेव्हा गाव खूप म्हणजे आक्रोशमध्ये होतं की बाबा तुम्ही ही न्यूज सांगितला का नाही, कारण हत्तीचं जे निधन झालं होतं, सुंदर हत्तीचं निधन, ते लवकर अभयारण्यांनी सांगितलंच नाही. आता ते का सांगितलं नाही, कशामुळे सांगितलं नाही, का अभयारण्यवाल्याची चूक होती का, किंवा त्यांच्या कुठल्या निष्काळजीपणामुळे सुंदर मेला का, ही खूप मोठी गोष्ट तशीच राहून गेली. खूप मोठा जन आक्रोश झाला आणि अशा प्रकारे सुंदर नावाच्या या हत्तीचा, ज्योतिबाच्या पालखीचा मानकरी असलेल्या या सुंदरचा अशा प्रकारे अंत झाला. माधुरीला जे नेलं गेलंय, माधुरीबद्दल जे सुरू आहे या गोष्टीवरती आम्हाला देखील हेच म्हणायचं आहे. आम्ही व्हिडिओज पण भरपूर केले, तुम्ही बघितला देखील असाल. लवकरात लवकर माधुरीवरती त्या गोष्टीवरती निर्णय व्हावा आणि माधुरी परत आपल्या गावामध्ये परत यावी. कारण ती जसं सुंदर हत्तीचं बोललो की जसं लहानपणापासून मोठे होईपर्यंत एका ठिकाणी वाढलेली गोष्ट किंवा एका ठिकाणी वाढलेला प्राणी हा अचानकपणे दुसऱ्या एका वातावरणामध्ये मॅच होऊ शकत नाही आणि कित्येकदा मग सुंदर सारखं त्यांना स्वतःच्या जीवाला मुकावं लागतं. त्यामुळं हेच म्हणेन की माधुरी लवकरात लवकर परत यावी हीच मी पण इच्छा व्यक्त करेन. बाकी पॉडकास्ट बघितला नसेल तर तुम्हाला लिंक मिळेल, त्या लिंकवरती क्लिक करून इथं वरती लिंक येईल तुम्हाला, त्या लिंकवरती क्लिक करून तुम्ही पॉडकास्ट नक्की बघा. आणि आपण भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.